मित्रांनो, सप्रेम जय भीम. कलिंग गणराज्य हे बंगालची खाडी जवळील तटवर्ती ठिकाण महानदी आणि गोदावरी नदीच्या मध्यभागी पसरलेलं होतं. कलिंग देश प्रथमतः मगध साम्राज्याचा अभिन्न भाग होता. कालांतराने तो नंदवंशाच्या साम्राज्यात विलीन करण्यात आला. कलिंग युद्धातील पाशवी नरसंहार, सैनिक तसेच सामान्य कलिंगवासियांची झालेली बर्बरता, निर्मम नर रक्तसंहार, संवेदनाही विहीन पाषाणधर्मी विनाश विनाशलीला पाहून सम्राट अशोक मर्मा मर्मांतक झाले. रणांगणात इतस्ततः पसरलेल्या शवाचा अंबार, वेदनेने विव्हळत असलेल्या जखमी सैनिकांच्या आर्त किंकाळ्या, करुण नाद, मृत शरीरांना कवटाळून मोठ्याने आक्रांत करणारे त्यांचे आप्त, मुले आणि स्त्रिया आणि कुटुंब, संपूर्ण कलिंग भूमी सैनिकांच्या शवानी आर्तचित्कार, हाहाकार आणि करुण आर्तनाद पाहून सम्राट अशोक प्रथमतःच भयभीत भयभीत झाले होते. महापाषाणाला पाझर फुटले, परंतु शतकानुशतके शूद्राती शूद्रांचे निर्मम शोषण करणाऱ्या, त्यांच्यावर पाशवी अमानुषपणे अन्याय अत्याचार करणाऱ्या त्या ब्राह्मणी मानसिकतेच्या दगड धोंड्यांना केव्हा पाझर फुटणार होते?